शिरापूर येथील सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने राजू खरे यांचा सत्कार. शिरापूर ग्रामपंचायतीला भरघोस निधी देणार राजू खरे. आज दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी मौजे गोपाळपूर, तालुका पंढरपूर येथील निवासस्थानी दोनशे सत्तेचाळीस मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार उद्योजक माननीय श्री राजू खरे साहेब यांचा व मौजे शिरापूर येथील सरपंचपती आनंद बळवंतराव, उपसरपंच काशिम शेख, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण गुंड, वजीर शेख, कालिदास जावळे व शिरापूर येथील ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी भेट घेऊन तसेच गावातील विविध समस्या चर्चा यावेळी करण्यात आली. ग्रामस्थांच्या वतीने माननीय राजू खरे साहेब यांचा पुष्पहार घालून सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला.